अंबाजोगाई डेपोच्या एसटीचा मांडवा या घाटामध्ये अपघात झाला आहे. अंबाजोगाई वाघाळा जाणारी बस ही ब्रेक फेल झाल्याने मांडवा घाटामध्ये पुलाच्या खाली उतरल्याने हा अपघात झाला आहे. गाडीचे ब्रेक फेल आहे हे वारंवार ड्रायव्हरनी अधिकाऱ्यांना कल्पना देऊन सुद्धा ह्या अधिकाऱ्याने गाडीकडे दुर्लक्ष केल्याने हा अपघात झालेला आहे. हे संबंधित अधिकारी जर असेच वागले तर मोठे अपघात वारंवार घडून येतील. या
वाजता एसटी अंबाजोगाईच्या एसटी डेपोमधून वाघाळा या गावाला जात असताना मांडवा या ठिकाणच्या घाटामध्ये एसटीचं ब्रेक फेल होऊन या ठिकाणी अपघात झालेला आहे. एसटीमध्ये साधारण 10 महिला असण्याचा अंदाज या ठिकाणचे नागरिक सांगत आहेत की जे काही नागरिक या ठिकाणी ह्या एसटीचा अपघात झाला त्यावेळेस या ठिकाणी जे नागरिक होते त्या नागरिकांनी सांगितलं आहे की साधारण या ठिकाणी ह्या गाडीमध्ये 10 महिला प्रवासी हा प्रवास करत होत्या. ह्या एसटी चालकाने एसटी डेपोला वारंवार सांगूनसुद्धा त्यांनी या गाडीचे ब्रेक दुरुस्त न केल्याने हा या ठिकाणी अपघात झालेला आहे. आणि आपण या ठिकाणी पाहत आहात की अपघात झाल्यानंतर या ठिकाणी एसटीचे कर्मचारी साधारण 10 ते 12 कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत. जर त्याच कर्मचाऱ्यांनी ह्या एसटीचं ब्रेक वेळेत दुरुस्त केलं असतं तर या ठिकाणी ह्या 10 ते 15 कर्मचाऱ्यांना या ठिकाणी वेळ देण्याची गरज पडली नसती. याकडे सर्व अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष असल्याने हा गाड्यांचा अपघात घडत आहे. मांडवा घाटामध्ये जो अपघात एसटीचा झालेला आहे, या ठिकाणी ज्यावेळेस अपघात झाला त्यावेळेस जे प्रवाशांना बाहेर काढलं ते असे नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण यांच्याकडून जाणून घेऊ की गाडीमध्ये प्रवासी किती होते?
13 जण होते.
साधारण महिला होते का पुरुष होते?
महिला.
हा अपघात किती वाजता झालेला आहे?
सकाळी 6:30.
आपण ह्या एसटी महामंडळाकडून कोणत्या अपेक्षा ठेवणार आहेत की एसट्या कोण्या पद्धतीच्या पाहिजेत, कशा पाहिजेत?
बस चांगल्या ठेवाव्या, बस चांगल्या द्याव्या, इकडे उतार घाट असल्यामुळे चांगले द्याव्या.
हा अपघात झाला आहे, आपल्याला केव्हा कळालं?
6:30 वाजता तिथंच होतो ना.
आपण या ठिकाणी काय करत होतो?
घरच मालक.
आपल्याला या ठिकाणी घर असल्यामुळे हा अपघात झालेला कळाला का?
हां.
आपले एसटी कर्मचाऱ्यांकडून काय अपेक्षा आहे?
चांगली बस, चांगल्या बस कराव्या, चांगल्या बस द्याव्या.